नमस्कार मंडळी, तर मंडळी आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या mi nashibvan kokankar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आज आम्ही चाललो आहे लावणी लावायला. अ, म्हणजेच अ, आज आमचा शेवटचा दिवस आहे लावणीचा, म्हणजेच आज निलावणी आहे. तर आता आम्ही चाललो आहे गावानामध्ये आणि तांबडामध्ये. तर आज शेवटचा दिवस लावणीचा, तर आता जाऊया लावणी लावायला. आणि आज पाऊस देखील खूप असा पाऊस आहे, मुसळधार पाऊस आहे. बघा पाहू शकता माझ्या मागे खूप असा पाऊस आहे. तर आता जायचं आहे आपल्याला तांबडात आणि गावानात, तर चला जाऊया. आणि आज खरी शेतीची मजा आज असणार आहे, तर चला जाऊया गावानामध्ये आणि तांबडामध्ये. चला. तर मंडळी आता निघालोय, बैल वगैरे काढलेत बाहेर, तर जाऊया आपण शेतात. तर चला शेतात जाऊया. आपला हा तांबू आणि तो पुढे आहे तो बाबू. आजचा दिवस शेतामध्ये, कारण सुट्टी नसते त्याच्यामुळे काही शेतात जायला भेटत नाही. आणि आज चाललेलो आहे शेतामध्ये. पाऊस बघा मंडळी, खूप पाऊस, म्हणजे आज सांगितलेलंच आहे की मुसळधार पाऊस आहे आणि हा पाऊस पडतोय, खूप जोरात पाऊस पडतोय आज. थंडी वगैरे लागणार आहे. चला जाऊया शेतामध्ये, भेटूया.
त्या माणसाला पण मुश्किल सुटतो ना.
हे आपलं आहे शेतघर आणि इथे आम्ही बैल वगैरे बांधतो आणि म्हणजे शेतीची सर्व साहित्य आहे ते इथे ठेवतो. आणि इथून आता आपल्याला दाढ हे करायचे आहे, म्हणजे दाढ उपटायची आहे आणि तिकडे गावांमध्ये न्यायचं आहे. तर आता इथून आपल्याला दाढ उपटून तिकडे गावांमध्ये जायचं आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा. मंडळी, ही आपली तांबडातली शेती आहे. इकडे आतमध्ये आमचं शेत आहे आणि हे बाहेर पण आम्हीच आता करतोय आणि किशोर काकांचं देखील याच्यामध्येच आहे. तर आता इथे आम्ही दाढ ही वडणार आहे आणि जे दाढ वडून आता आम्ही चाललोय गावानामध्ये. तर आता दाढ वडायची आहे आणि नंतर आपल्याला जायचं आहे आपल्या गावानात जायचं आहे. आणि पाऊस खूप असा पाऊस म्हणजे आज मुसळधार पाऊस आहे. तर आता बघूया, दाढ वडूया आणि गावानात जायचं आहे.
कानावर ठेवा निसर्ग कानावर. ए लवकर या.
ये या रे.
काठी घ्या ही हातात त्याला आपोय.
काठी घेतो.
ए काठी दे संगीताबाई.
या या.
कोण करत होतं? हे हो राहिलं नाही.
आता भेटूया मंडळी गावानात. आता निघालोय हे मूठ वगैरे घेऊन, तर दाढ लावायची आहे गावानात, तर गावानात भेटूया. तर चला,
थांब जरा पाणी प्यायचं आहे.
वातावरण बघा एक नंबर असं, आणि पाऊस जोरात येतोय. तर गावानामध्ये भेटूया.
येतो ना. त्याला काठीची गरज नाही, फक्त हात लावायचा.
हा इथं लावायचा हा बघ.
पाणी बघ ना, पाणी दाखव.
हम्म पाणी फुल. आपला गावानातला रस्ता या, इथून गावानात. माझ्या पण डोक्यावरती वजन आहे.
इकडचं पाणी काढा, तिकडचं पाणी. हे पाणी येऊ दे बाबू.
हो, फुल आलं पाणी.
हा यंदाच्या वर्षाचा खरा पाऊस ना, यंदाच्या वर्षाचा.
हो, पाणी बघा मंडळी, खूप पाणी आलंय बघा. पाऊसच तसा पडतोय. हे बघा पाणी, पाणीच पाणी झालं. हा बघा आपला तांबू.
चला, दोन दोन दिवस म्हणजे आठवडाभर जास्त पाऊस गायब झाला होता आणि आता पावसाने परत आपलं कालपासून जोरदार असं परत म्हणजे पडायला लागलाय पाऊस. इकडे मम्मी आणि दादा चालतात. तर आता गावानामध्ये जाऊया आणि आज निलावणी करायचा आमचा प्लॅन आहे, म्हणजे आज शेवट करायचा आहे. पण आता बघूया होतोय काय. पाऊस जर थोडा थांबला तर आता बरं होईल, कारण पावसाची आता एवढी गरज नाही, पाणी भरपूर झालंय. हा बघा दादा. मंडळी पोचलोय आम्ही गावानात आणि हे बघा मूठ आणलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता पावसाने संपूर्ण आपल्या जी गावानातली शेती आहे ती शेती संपूर्ण पावसाने हे बघा भरली आहे. अगदी म्हणजे नदी कशी वाहते तसं पाणी आलंय. हे बघा सर्वीकडे पाणीच आहे. हा आपला ही मोठी आपली एक कांडाली आणि ही आता किशोर काकांची, हे अर्धी राहिले आहे आणि ह्याच्यामध्ये पण खूप पाणी आहे. आणि संपूर्ण तुम्ही पाहू शकता हे आपलं गावान आहे ते पाण्याने भरून गेलंय. हे बघा, तरी पण आपली माणसं आहेत ती शेतात काम करतायत. तर आम्ही पण विचार करतोय आपली चिखल होईल का याच्यामध्ये, कारण पाणी खूप आहे खाली, आपल्या नांगरताना पण काय दिसणार नाही. हे बघा, हे आपली दाढ आहे तांबडातून आणलेली. किशोर काका
किल्ल्यान लावलेलं काय किल्ल्यान
आता विचार करतोय कसं लावायचं, बघूया. मंडळी पाणी खूप आहे त्यामुळे आम्हाला परत घरी जायला लागतंय. आज काय इथे काम होणार नाही असं वाटतंय.
हा फोटो काढ, हे मस्त फोटो आहे आमचा.
घरी जाऊया, तांबडा जाऊया.
हा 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 सगळा फोटो काढ आम्हाला.
नाही ना पाणी निघत तुम्हाला.
पाणी नाही कमी होणार रे, हे पर्याय मोठी झाली नाही. एवढं हा एवढं आमच्याकडे मोठी तरी अजून पाणी आलं.
मंडळी परत आपल्याला घरी जायला लागतंय. आज पाणीच खूप आलंय, त्याच्यामध्ये आपण लावू शकत नाही. जर लावलं तर आपली जी दाढ आहे ती म्हणजे पाण्यासोबत वाहून जाणार, त्यामुळे नाही लावू शकत आज. तर आमचा प्लॅन होता निलावणी करायचा, आज नाही होऊ शकत निलावणी.
बघूया तांबड्यात तरी जाऊया आता. पाणी बघा किती आलंय. या पाण्यातून आपण आता लावणी आपली आहे ती नाही करू शकणार आहे, कारण एवढ्या पाण्यामध्ये काहीच नाही होऊ शकत. म्हणजे आपला नांगर पण नाही खाली दिसणार, तास कशी मारायची काय. आणि म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला आपली दाढ आहे ती दाढ पण वाहून जाणार आहे. संपूर्ण आपलं जे गावातलं शेती आहे ती शेती पूर्ण पाण्याने भरली आहे. हे बघा मम्मीने इकडे थांबलेत, विचार करतायत काय करूया. पण आज आपण नाही शेतीला करू शकत, म्हणजे आज नाही लावू शकत. हे बघा पाणी बघा, खूप पाणी इकडे तर, म्हणजे पर्या पर्या वाहतो तसं पाणी वाहत आहे. खदलवून आलाय पाऊस हा बघा. त्याच्यामध्ये काय नाही करू शकत आपण एवढ्या पावसामध्ये. हे बघा पाणी, संपूर्ण पाणीच पाणी झालंय. एवढं पाणी ह्याच्यातून कसं आपण लावू शकत नाही. हे बघा दल्यातून एवढं पाणी वाहत आहे. मुसळधार मुसळधार पाऊस. तिकडे तर पूर्ण दले सर्व भरून गेलेत, म्हणजे बाजून पर्याय आहे आणि त्या पर्याच्या लेवलला म्हणजे दल्यात पाणी एवढं आलंय. हे बघा शेतावरचे बांध पण सर्व डुबून गेले. हे पाणी, खूप पाणी. तर आपल्याला घरीच जाणं भाग आहे, तर जायचं आता काय करणार. आजचा दिवस आपला वेस्ट जाणार असं वाटतंय. तर बघूया तांबडामध्ये देखील पाणी असणारच, पाणी नसलं तर बघूया तिथे लावूया. हे बघा मंडळी, हा बाजून पर्याय आहे मोठा, वरून कातलावरून येतो तो तसा. आणि हे आपले शेतीचे दले आहेत. हे बघा संपूर्ण म्हणजे ती लेवल पाण्याची इथपर्यंत आलेली आहे. म्हणजे दले कुठे आणि तो पर्या कुठे, म्हणजे पर्या किती खाली, ते चार पाच फूट खोल असेल ना खाली तिथे पाणी तिथं.
हम्म.
या दल्यांची एवढी लेवल झाली आहे, जबरदस्त पाणी आलंय ना.
हो.
चला आता परत घरी. घरी जायचं ना मंडळी, आता घरी जायचं. म्हणजे तांबडामध्ये आधी बघूया, पाणी नसलं तर तिथे लावायचं, नाहीतर काय आज घरी. चला
आता आपण आपल्या घरी जाऊया.
चला.
पाऊस पण फुल आला, काय डाळच शिजत नाही, अफाट पाणी आलेलं आहे.
हा.
जाऊया काय मम्मी?
जायचं आता, काय करणार?
चला आता काय कामच चालत नाही,
पावसातून पाणी भरपूर, त्याच्यामुळे काय काम करू शकत नाही.
फुल पाणी, प्रवाह भरपूर आहे.
तांबूला तुम्हाला माहित आहे, या पावसातून तुम्हाला सवय आहे घ्यायची.
चला अभिषेक,
हा तिकडे गेला आतमध्ये.
बैल पण गाराटले की.
नागर घ्यायला लागल.
नांगर गेला काय पप्पा?
घेऊया.
चला मंडळी, आम्ही बैल परत सोडले, आता घरी चाललो, पाऊस खूप आहे.
या.
काय पाऊस काय डाळच शिजत नाही. ही काठी घे, ही काठी घ्या,
पाठी घेऊन जा.
चला परत घरी. घरी नाहीतर तांबडा जायचं आता.
काठी घेऊ काय?
आजचा निलावणीचा प्लॅन कॅन्सल.
हा पाणी भरपूर. चला
भाव आता घरी जाव. <laughs> पावसान पळो की सळो केला नाही आणि या महापुरात आपण काय लावणी लावू शकत नाही. निलावणीचा प्लॅन कॅन्सल. बघा मम्मी गेली बैल घेऊन आणि आमची दाढ घेऊन माणसं पण येतात आहे दोघं, त्यांना पण रिटर्न दाढ ठेवून परत घरी यायला लागणार आहे.
चला मग आता घरी.
तांबूला पण सोडला नाही, पप्पांनी नागर पण परत घेतला नाही डोक्यावर, खांद्यावर घेतायत. आणि आता आता जायचं आहे घरी, तर चला जाऊया. बघा हे मंडळी, तिकडचा जो भाग आहे त्या साईडचा म्हणजे तो चढ आहे तिकडे, आणि आपल्या इकडं हा स्लोप आहे जास्त, म्हणजे उतार आहे, त्याच्यामुळे तिकडून सर्व पाणी येतं, ते इकडे आपल्या ह्या साईडला जास्त भरतं, त्याच्यामुळे आपण काही लावू शकत नाही.
तो वरती आहे. पायरी जवळचा, पायरी जवळचा, पायरी जवळचा,
बघा पाणी म्हणजे आता ढोपरायला लागायला आलं पाणी, एवढं पाणी आहे, त्याच्यामुळे तिकडची लोक लावणी करू शकतात आहे, आपण नाही करू शकत तिकडे. चला बाय बाय गावान.
पायरी जवळ.
हे बघा रिटर्न. चला ही आपली लोक पण आले, दाढ घेऊन ठेवतील आणि घरी.
नाही ना,
हे दाढ सर्व वाहून जाणार.
तुला पण आहे.
इकडून हे लय पाणी आलंय.
आपल्या इथंच जातो ना पाणी.
हे बघा, हे गावानाचं एक टोक आणि तिकडे एक टोक, इकडून सर्व पाणी आतमध्ये येते. हे बघा, म्हणजे वरून पाणी बघा किती येत आहे. हे सर्व जे पाणी येतं इकडून ते आपलं डायरेक्ट इकडे गावानामध्ये म्हणजे शेतातून शिरतंय. त्याच्यामुळे काय, हे बघा नदीसारखं पाणी, हे मोठा पर्या वाहतो त्या पद्धतीने पाणी येतं. हे एवढ्या ह्याच्यातून आपण नाही शेती करू शकत, म्हणजे लावणी नाही करू शकत. हे बघा, हे गावान आपलं इथून स्टार्ट होतं इकडे एंड. चला, आज खूप मुसळधार पाऊस आहे आणि या पावसातून म्हणजे आज काय काम आमचं झालेलं नाही, म्हणजे लावणी लावायला आम्ही चाललो होतो गावानामध्ये, ते काम देखील आमचं झालेलं नाही. आणि बघ आता आम्ही सर्व बैल वगैरे आमचे आहेत, ते बैल वगैरे घेऊन आता <clears throat> घरी चाललोय. तांबडामध्ये गावानातून आलो ते तांबडामध्ये होतो, ते दाढ वगैरे जरा राहिली होती ती तेवढी उपटलेली आणि आता घरी चाललोय. तर चला आता घरी जाऊया. आणि आजचा आपला व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तर चला, धन्यवाद.